आहे क्रीडा विश्वामधून, क्रिकेट जगतामधली. तर हैदराबाद विरुद्ध कोलकाता यांच्यामध्ये आज लढत आहे. आयपीएलचा किंग कोण ठरणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आयपीएल 2024 मधील 73 सामन्यांनंतर आज ग्रँड फिनाले होणार आहे. या अंतिम सामन्यामध्ये लीगचे दोन तगडे संघ कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद हे आमने सामने आहेत. एसआरएच संघाचे कर्णधार पॅट कमिन्सकडे तर केकेआरची कमान श्रेयस अय्यरकडे आहे. चेन्नईच्या MA Chidambaram स्टेडियमवर कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये अंतिम सामना रंगतोय. दोन्ही संघांमधील विजेतेपदाची लढत 7:30 वाजता सुरू होणार आहे. कोलकाता चौथ्यांदा तर हैदराबाद तिसऱ्यांदा फायनल खेळणार आहे. या हंगामामध्ये श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली केकेआरने दमदार कामगिरी केली आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार गुरव, पाहूयात.
इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2024चा 17व्या हंगामाचा अतिशय निर्णायक सामना हा कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद या संघात रंगणार आहे. हा सामना चेन्नईतील चेपॉक स्टेडियमवर रंगणार आहे. अंतिम पण निर्णायक लढतीत कोणता संघ बाजी मारत आणि चॅम्पियन बनण्याचा मान पटकावणार यासाठी चाहते खूपच उत्सुक आहेत. 17व्या हंगामात अनेक नवे रेकॉर्ड झाले तर अनेक नवे रेकॉर्ड तुटले सुद्धा. अनेक नव्या खेळाडूंनी आपल्या खेळांतून सगळ्यांना आश्चर्यचकित केले तर अनेक खेळाडूंनी दमदार कमबॅक करत सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले. इम्पॅक्ट प्लेअरच्या नियमांमुळेच अनेक सामन्यात नुसता धावांचा पाऊस झाला. कॅमेरामॅन गौरवसह मी ओमकार गुरव, जय महाराष्ट्र न्यूज.